नमस्कार, मी Nanasaheb Shelke, Rajganga Fertilizers and Chemicals Private Limited या कंपनीच्या वतीने आपणासमोर बोलत आहे. आम्ही नुकताच RajEcoNrichPlus या नावाने जीवाणूयुक्त सेंद्रिय खत बाजारात आणलेलं आहे. दिवसेंदिवस जमिनीची सुपीकता कमी होत चाललेली आहे. रासायनिक खतांचा अतिरिक्त वापर आणि शेणखताचा वापर नसल्यामुळे ही सुपीकता कमी होत चाललेली आहे. तर त्यासाठी मशरूम कल्चरपासून हे बनवलेलं जीवाणूयुक्त सेंद्रिय खत, यामध्ये 9 प्रकारच्या बॅक्टेरिया आहेत आणि ह्याच्यामुळे जमिनीची सुपीकता आणि पिकांची उत्पादकता वाढेल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
राज इकोएनरिच प्लसचे फायदे. 1. RajEcoNrichPlus या जीवाणूयुक्त सेंद्रिय खताच्या वापरामुळे मातीचे आरोग्य, सुपीकता, रचना सुधारून वनस्पती वाढीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करते. 2. ह्या खताच्या वापरामुळे भौतिक, रासायनिक व जैविक गुणधर्म मातीमध्ये सुधारतात. 3. हे आवश्यक पोषक तत्वांचा पुरवठा करून जमिनीची सुपीकता वाढवते. 4. हे वाढत्या पिकाला सेंद्रिय पदार्थ आणि फायदेशीर जीवाणू प्रदान करते, जे पिकांच्या निरोगी वाढ आणि विकासासाठी मदत करतात. 5. हे सेंद्रिय पदार्थ प्रदान करते आणि सुधारित वनस्पती पोषणासाठी आवश्यकतेनुसार पोषक तत्वे सोडते. राज इकोएनरिच प्लसमध्ये उपलब्ध असलेले bacteria: nitrogen fixing bacteria, phosphate solubilising bacteria, potash mobilising bacteria, Trichoderma viride, Bacillus subtilis, Pseudomonas fluorescens, zinc solubilising bacteria, Paecilomyces lilacinus, Metarhizium anisopliae. अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. धन्यवाद.